ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
वंदे मातरम. दहशतवाद्यांचं करायचं काय? खाली मुंडावर पाय. दहशतवाद्यांचं करायचं काय? खाली मुंडावर पाय. अरे या पाकिस्तानचं करायचं काय? खाली मुंडावर पाय. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
दहशतवादी हल्ल्यात झालेल्या नागरिकांना न्याय. दहशतवादी हल्ल्यामध्ये हत्या झालेल्या नागरिकांना न्याय. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारतामध्ये पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी जी क्रूर हत्या केली, या हत्येच्या निषेधार्थ इंदापूर शहरामध्ये ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला अशा दहशतवाद्यांना शोधून ज्या प्रकारे भारतातील नागरिकांना मारलं त्या पद्धतीने त्यांची हत्या केली पाहिजे आणि तिथील नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी इंदापूर तालुक्याच्या वतीने आज त्यांचा निषेध करण्यात येते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पहिल्यांदाच या भारत देशामध्ये हिंदू व्यक्तीला किंवा हिंदू समाजातील माणसांना शोधून शोधून मारलंय. हा दहशतवाद्याबरोबर काही धर्माची लढाई आहे का? का हिंदुस्थानामधील हिंदूंना नष्ट करण्याचा हा प्रयत्न आहे? हा पाकिस्तानला आम्ही प्रश्न विचारतो. पाकिस्तानामधील ज्या दहशतवादी आहेत त्यांनी काश्मीरमध्ये असणाऱ्या हिंदू लोकांचे कपडे काढले. कपडे काढून ते हिंदू आहेत का? ते हिंदू नसतील तर त्यांच्यावरती कोणताही अत्याचार न करता हिंदू व्यक्तीला त्याला विचारलं, तुझं नाव काय आहे, तुझी जात कोणती आहे, तुझा धर्म कोणता आहे, आणि मग त्यांच्यावरती गोळ्या चालवल्या. असे अनेक गोष्टी तिथं घडलेल्या आहेत. ह्या प्रकारे हिंदुस्थानावरती वार करण्याचा पाकिस्तानाचा प्रयत्न आहे का? हा आम्ही निषेध करतो आणि पाकिस्तानला सांगतो की जशास तसं आम्ही तुम्हाला उत्तर देऊ आणि गोली का बदला गोली से ही मिलेगा.
हा इथे घ्या. काल पहलगाममध्ये जी घटना घडली आहे त्याचा मुख्य हेतू जे संपूर्ण भारतातून काश्मीर खोऱ्यात टुरिझमला लोक जातात आणि काश्मीरमधलं वातावरण जे बदलतंय ते त्यांना डोळ्यात खुपतंय. जागतिक पातळीवर हा मेसेज गेलाय की जम्मू काश्मीर शांत झालंय, तिथले सगळं बदललंय आणि ते खरोखर बदललेलं होतं, पण ते दहशतवादाच्या सावटाखाली येण्यासाठी हा प्रयत्न केला गेलेला आहे. आम्ही जास्तीत जास्त पर्यटक पुरा तिथं जाऊ आणि ह्या प्रक्रिया त्यांची हाणून पाडू, एवढं बोलतो, थांबतो.
बोलो बोलो भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. पाकिस्तान मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Maharashtra Police News 24 साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.